नमस्कार, मी jayeshghodvinde, sanvad maharashtra या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मी सहर्ष स्वागत करतो. प्रेक्षको, मी बातमी घेऊन आलो आहे वाडा तालुक्यातील kudusnaka परिसरात. kudusnaka परिसरात होते वाहतूक कोंडी. या वाहतूक कोंडीमुळे अनेक नागरिकांचा जातोय जीव. कारण kudusnaka परिसरात या वाहतूक कोंडीला जबाबदार आहे त्या ठिकाणी असलेली अवैध दुकाने. त्यातच 2 दिवसापूर्वी एका निरपराध महिलेला आपला जीव द्यावा लागला होता. या अगोदरही अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. या घटनेला जबाबदार कोण असा प्रश्न सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी प्रवास करणारा करत आहे. Kudus शहर हे परिसरातील 52 गावांची बाजारपेठ. या ठिकाणी नेहमीच परिसरातील नागरिकांची खरेदीसाठी मोठी वर्दळ सुरू असते. खरेदीसाठी येणारे नागरिक पार्किंगसाठी नियोजित जागा नसल्याने आपले वाहन नाका परिसरातच दुकानासमोर पार्क करून आपले सामान खरेदी करत असतात. त्यातच शुक्रवार आठवडा बाजारच्या दिवशी या ठिकाणी नेहमीच पेक्षा दुपटीने या ठिकाणी नागरिकांची खरेदीसाठी मोठी संख्या वाढत असते. त्यातच नागरिकांची वाहने नाका परिसरात पार्क केलेली असतात. तसेच या ठिकाणी असणारे अनाधिकृत दुकाने, फेरीवाले यामुळे या ठिकाणी मोठी वर्दळ निर्माण होत असते. तसेच भिवंडी वाडा हा मुख्य मार्ग या kudusnaka परिसरातून जात असल्याने व Kudus परिसर हा औद्योगिक क्षेत्र असल्याने याच रस्त्यावरून दिवसभर मोठ्या प्रमाणे अवजड वाहतूक तसेच इतर प्रवासी वाहतूक मोठ्या प्रमाणे होत असते. या सर्वांमुळे या ठिकाणी वाहतूक कोंडी निर्माण होत असते. त्यातच खरेदी करण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना गर्दीतून वाट काढावी लागते आणि अशा वेळी वाहनांचा धक्का लागून नागरिकांना आपला जीव गमावा लागत आहे. परंतु या सर्व समस्यांवर योग्य ती उपाययोजना कधी होणार असा प्रश्न या ठिकाणी प्रवास करणारा नागरिक करत आहे. तसेच या ठिकाणी होणारी मोठ्या प्रमाणे वाहतूक आणि या वाहतुकीमुळे या रोडवरून प्रवास करणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करत वाट काढावी लागत आहे. या सर्वांना जबाबदार कोण? कारण या ठिकाणी जे अनाधिकृत दुकाने झाले आहेत यांना कोण पाठीशी घालतो आणि अनाधिकृत दुकानामुळे सर्वसामान्य नागरिकांचा जीव जातो. त्यामुळे आता प्रश्न निर्माण होतो की अशा अनाधिकृत जी दुकाने आहेत, अवैध दुकाने आहेत, याच्यावर कारवाई कोण करणार? PW department, ग्रामपंचायत किंवा स्थानिक पोलीस प्रशासनाने या सर्वांवर कारवाई करण्यासाठी एकत्र येऊन कारवाई करावी असा प्रश्न या ठिकाणी प्रवास करणारा नागरिक करत आहे. आमच्या चॅनेलवर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या संवाद महाराष्ट्र या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.